हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आमची विराना मस्त रेडी झालेली आहे आणि ना इकडे ना भार्गवची प्रॅक्टिस चालू आहे चालायची. आणि वीरा कशी फोनवरती. का बाबू, का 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 काय ग, काय लागतं ग? हे बघ, हे बघ, हे बघ, ही कोण आहे? ही कोण आहे? वीरा, काय लागतं तुला? काय लागतं? काय लागतं? उभा राहिला, एकटाच उभा राहिला, एकटाच, एकटाच उभा राहिला वीरा. आणि वीराला लागतंय फोन. नको ना म्हणू, हातपा कशी उडती माझा जोर जोरात. काय काय पाहिजे तुला? काय पाहिजे? थांब थांब, तुझी बाहुली देते ना तुला, तुझी बाहुली देते ना. धर, हे बघ, हे घे, हे घे. आता वीराने बाहुली घेतली वीराची. आ आ दिली टाकून बाहुली, नाही लागत आम्हाला. ये पाय, तुला काय म्हणते ते सगळे. धर, घे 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 घे.
चला, या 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 इकडे या,
थांबा थांबा, घे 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 ना, घे ना.
बस खाली, बस खाली, बस खाली, बस. चल. तिकडं काय जातो पण पडायचं तिच्या अंगावर.
कोण आहे ग? कोण आहे वीरा? कोण आहे? हात काढ म्हणते मला, हातच नको लावू म्हणते. मग तू एकटी कशी धरणार आहे? तू कसं एकटं धरणार बाबू ते? हं?
भाग्य भाग्य प्रॅक्टिस झाली ना.
हाय, झोप आली आता आम्हाला. आम्ही झोपतच नाही, 5 मिनिटं झोपलो का उठलो. आला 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 भार्गव दादा आला बाई. तरी ना मिस्टर वीरासोबत खेळते.
खेळते नाही, सांभाळतोय बाबा. खेळायला ती एवढी सोपी नाही.
हा ना. आणि इकडे ना आमची तुळस वाळून गेली होती, तर मम्मीने ना आता दुसरी तुळस आणली.
मी बरंच रोप आणले आज.
मम्मीने बरंच रोप आणलेले. आणि का बरं वाळली त्याचं कारण आहे की इकडं आम्ही नाही औषध मारलं ना गवतावर.
ते औषधच.
आणि तुळस इकडं होती. पण कोणती?
नाही, याच्यात कोणती लावू ग? ही लावू का?
हा, लाव. तर मम्मीने आणले आता रोप आणि मस्त काळी माती वावरातली.
लय भारी फुटली होती ग ती.
लय छान फुटली होती, एकदम दाट अशी पानं आणि गावठी तुळस होती शिवाय.
ती दाट म्हणजे तिचा शेंडा आहे ना तोडेल होता, ती खालून लय दाट फुटलो.
गावरान. गावरान होती मस्त अशी बारीक पानं आणि एवढी दाट पानं होती.
आता एवढे सगळे रोप याच्यात लावून देते, हे का नाही?
हा.
म्हणजे या मोठ्या होतील.
वीरा काय रे? वीराचं बा असते.
इकडचं गवत जळालंय.
वीराचं बाय हाय का? नुसतं खाली सोडा काय हे बघ.
हा ना. <laughs> गंडूला झोपले आली तिला, एवढी झोप आली प्रमाण सोडून. आता सकाळची झोपवलं नाही तिला. तेव्हा बघितलं ना की झोपलं जाण लावून झोपी तिला.
आता हा, झोप हा, झोप.
असं नाही झोपणार ते. आणि मिस्टरांनी फार झाडं वाळून गेले आमचे त्या दिवशी.
कोणते झाड वाळले तुझे?
तेव्हा ते ते एक वाळून गेलं तर लावलं नाही तुम्ही.
वॉटर ऍपल का काय म्हणतात त्याला, ते वाळले.
हा. आणि आताशी लावले घेऊन 2 महिने झाले झाडांना.
अरे म्हटलं नाही, लाकडं राहिले ते.
टाइम नाही भेटला. मस्त झोपा काढता काढता दिवस गेला तुमचा, टाइम नाही भेटला म्हणते. मस्त लावले मम्मीने तुळशी आता. मागची मम्मीनेच लावली होती, लय छान आलती ती, पण औषध मारलं. आता सोयाबीन पण काढायवर आलेली, वाळली आता सोयाबीन आहे ना.
आता आली काढायला. बरे का ग अशी?
हा.
बरोबर येतील नाही का?
हम्म, बरोबर आहे ना.
आता रोज पाणी घालायचं त्यांना.
वावरातली माती किती काळी आहे मस्त.
काळीच माती लागते आता तुळशीला.
हा पाहिलं.
रोज आता आहे ना थोडं थोडं पाणी घालायचं.
आपण मस्त पाणी बिणी होतं तिला सगळं व्यवस्थित, पण ते औषध उडत म्हणजे लक्षात नाही आलं ना तिकडं आपण औषध मारलं, आपल्याला काय माहित आता इकडं एवढं उडलं असं.
सगळं होतं ग, पण आली पण लय बाहेर पडली होती. तेव्हा थोडंसं उचलूनच मध्ये ठेवायला पाहिजे.
लांब होती ती, त्याच्यामुळे तिकडंच गेलं. आणि कमेंट आले होते की एक साईडच्या भिंती नाही केलंय का, आता करायच्या आम्हाला. ते असं होतं एकदा मागं पडलं का मागंच पडून जातं, सुरुवात करायला जरा नाही का ग मम्मी?
हा ना, मागं पडलं मागच पडत.
मागं पडलं असं झालं. आता मिस्टर म्हणे पावसाळा संपला का मगच चालू करू आता.
हा ना, त्याच्यात लय झंझट राहत.
मग त्यापेक्षा आता पावसाळा संपला ना पूर्ण, मग आम्ही मस्त चालू करणार काम परत मागच्या रूमचं, आणि मग पुढं गेट भिंती सगळ्या करायच्या.
आता बघ तुळशी आहे ना, ते बघ ती तुळस दाखव.
कोणती का?
ते बघ ती
हा ना, लय वाळून गेली ती, जरा खाली गेली, अशी झाली ती तुळस.
वाळूनच.
तर मम्मीने ना आता इथं तुळशी लावलेलं आहे आणि आता आम्ही तिकडे चाललोय म्हसोबाच्या तिथं पण एक घट बसवलाय, म्हणजे घरात पण बसवलाय, तर तिथे पण बसवावं लागतं. तर मग माळी घालायच्या, तर त्यासाठी चाललोय आता आम्ही. कशाची, फुलांची का?
फुलांची, फुलांची माळ.
<laughs>
सकाळी जायलाच जमलं नाही ग.
वासले छान तो ग फुलांचा.
हा ना,
हा तर याचा आला वाटतं चाफ्याचा.
चाफ्याचा.
तर हा आमच्या शेतातला म्हसोबा आहे. आणि तर मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल, इथे आम्ही ना जत्रा पण केली होती म्हसोबाची. आणि ते मावलाया पण आहे, तर मावलायांना पण ओटी भरण वगैरे द्यायचं असतं. आणि काय होतं काहींचं बऱ्याच वेळेस असं मिसकॅरेज वगैरे होत असतं ना, तर त्यांना आमच्यात म्हणजे असं सांगतात की मावलायांचं आहे म्हणून, मग तर ओटी भरण वगैरे द्यायचं असतं. तर मग मी ना इथं मागच्या वर्षी म्हणजे विरा व्हायच्या आधी इथे ना म्हसोबाला बकरू पण कापलं होतं आणि म्हणजे असं बाळ होण्यासाठी नाही, पण मी असंच कापलं होतं. घराचं काम पण चालू होतं. तर म्हसोबा म्हणजे रक्षण करत असतो सगळ्या गोष्टींचं. तर काम पण करायचं होतं, तर त्यासाठी मग मी म्हटलं आधी आपण ना म्हसोबाला हे करू, बकरू वगैरे कट करू, म्हणजे ना असं कोणत्या कामाला अडचण येत नाही. तर त्याच्यामुळे मग घराच्या कामाला आम्हाला काहीच अडचण नाही आली, कारण असं पावसाळा वगैरे पण असतो, मग घराच्या कामांना बऱ्याच अडचणी वगैरे पण येत असतात. तर आम्हाला काही अडचण वगैरे पण नाही आली. आणि शेवटी आपण एवढं मोठं काम करत असतो, तर मग तर रक्षण करणारा म्हसोबा असतोच. तर त्यामुळं मग नाही ना शेतात घराचं वगैरे पिकांचं सगळ्यांचं रक्षण करत असतो म्हसोबा. आणि ना तर मी इथं ना मावलायांना ओटी भरण पण दिलं होतं. तर आमच्यात असं म्हणतात मिसकॅरेज वगैरे होत असलं ना तर मावलायांचं असं, तर खरंच मी इथे ना ह्या मावलायांना हे ओटी भरण दिलं होतं आणि त्याच्यावरती खरंच मला विरा झाली. आणि तर असं पण असतं नॅचरली, म्हणजे असू शकतं. काहींना असतं, आमच्यात सांगतात असं माहेरच्या मावल्या असतात, काहींना सासरच्या असतात. तर मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की असं मावल्यांना ओटी भरण वगैरे द्या, म्हणजे असं आपल्या ताईंनी वगैरे बऱ्याच जणींनी सांगितलं होतं. तर मग मी इथं दिलं होतं आणि इथं घट पण बसवले सगळ्यांनी, सगळ्या चुलत्यांनी, आमचा पण बसवलाय मम्मीनी घट.
वीरा बघते मम्मीकडे तिच्या. भेळ भेळ भेळ.
ही भेळ आज सगळ्यांनी खाल्ली तर संपन, नाही तर तसेच लोळत पडत. मागची एक लोळत पडली.
लोळत?
हा, म्हणजे अशीच आहे, कुणीच नाही खाल्लं तिने. आज सगळ्यांनी खाल्ली ना तरच ती संपन.
वीरा बाबा काय ले काय बघती?
वीरा तू खात असती ना, मी तुला आता पापडी दिली असती खायला.
खाती का तू वीरा?
नाही.
हे वीरा.
त्याच्यात काढू का दोघांना आपल्या?
हा आशू बघितला का बिग बॉस?
बस पाहिला ना, सगळे एवढे खुश झाले घरात, सूरज विनर झाला.
मला दिलं तिकडे काढून बघितलं एकटी ना.
मला खरं शूट घ्यायचं होतं, सगळ्यांचे एक्सप्रेशन, सगळे एवढे खुश होते. पण नाही ना, मला फोनच मिस्टर घेऊन गेले ते असं मला वाटलं, पण इथंच होता.
वीरा ए वीरा.
सगळ्यांना एवढा आनंद झाला, सगळे वाट पाहत होते कोण विनर होईल, कोण विनर होईल. आणि आता शो संपल्यावर आम्ही जेवायला बसलो, त्याच्यामुळे आम्ही जेवण जेवण नव्हतं करत.
आणि आता मी काय आता जेवण करतोय. आणि आता दुसरा शो चालू झालाय, बिग बॉस हिंदी, सलमान खानचा चालू झाला.
आता दुसरा बिग बॉस पाहते. सगळ्यांना एवढं भारी वाटलं ना सूरज विनर झाला.
सगळे खुश झाले. तेच व्हायला पाहिजे होतं, तेच झालं आणि ते होणारच होतं.
आणि गरजेचंच होतं त्यांना सूरजला विनर करणं. नसतं केलं तर महाराष्ट्राची जनता पूर्ण पुढचा बिग बॉसच पाहिला नसता.
हम्म. <laughs>
त्याच्यामुळे त्यांना करून चुकला सूरजलाच विनर करावं लागलं.
तसं पण शो लईच स्क्रिप्टेड होता, स्क्रिप्टेड शो.
होता का नाही काय स्क्रिप्टेड, पण
हा लई स्क्रिप्टेड होता, लगेच कळत होतं.
लोक म्हणत होते आधीच कामिनी सावंतला त्याला विनर करतील, पण मग केलंय सूरजला विनर, त्याच्यामुळे लोक आता सगळे खुश.
हम्म. बराच बराच स्क्रिप्टेड होता. हम्म. वीरा पप्पा कुठे गेले ते? पप्पा नुसतं तिकडं बेसिंक गेले का लगेच पप्पा कुठे गेले, पप्पा कुठे गेले? काय पोली?
हे पली गोंडुली पली आमची सोनुली पली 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 धरली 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 धरली.
तवीरा उठली झोपेतून. आहा, म्हणजे बबड उठला तशी उठली काय, इतकं भारी वाटतं माझ्या फुल्लोड्याला, लय छान वाटतं, लयच मजा वाटते.
तर या ठिकाणी ना वीरा मस्त आहे ना, बिग बॉस बस बघू राहील बिग बॉस.
बिग बॉस नाही पाहत तिला फोन लागतोय.
हा तिला आहे ना तो मी ना ते बिग बॉस बघायला ठेवलेला आहे वरती फोन. आणि ही आमच्याकडून आहे ना इकडं बघत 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 बघा कुठं आली ती.
तिला घे बरं का बिग बॉस लगेच पडन ती. तर वीराला चाललाय फोन मावशांचा आणि वीरा लय खुश झाली, लय खुश झाली वीरा मावशांसोबत बोलून.
बरोबर खाली नाही, खाली नाही यायचं बाबू.
आता बोलून झालाय. पडन पडन ती, हात राहू द्या.
चालवून दाखवा मग मला. पडल पडल लय कडाला आली. चालेल ना मी ना घेते आवरून.
डरा
बर बर आवर.
हा हा.
कुठे आहे रे ती मावशी?
दीदी मावशीने ठेवला आता.
आई मावशी फोन ठेवलं, लोड आला लोड.
मावशीकडे झाली आता. तिची मावशीकडे झाली. तिची मावशी झाली आता सुरेखा मावशी.
हे बघ इकडे,
मीरा, तुला काय लागत का? काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं?
शुल्क मावशी काय म्हणते ग?
हे बघ
सांग ना, काय घ्यायचं? काय घ्यायचं? हा, तुला यायचं ना इकडे ये, आपण दांड्या खेळायला जाऊ.
झाली म्हणजे तोंडावर बोच कडी ती.
आपण सगळे जाऊ मस्त दांड्या बी आपल्या.
हा हे बघ मावशी मावशी, हे मावशी बोच करते.
सुरेखा ताईला फोन मधूनच बस करून राहिली. पहिली आठवण आली असन तिला. त्या बाय त्या बाय.
दांड्या खेळायला
डोळ्यातच बोट घाल, तोंडात आणि डोळ्यात. कोण
यायचं ना ग. तू किती मोठा ग्रुप आहे भारी. संगमनेरमध्ये असा ग्रुप मोठा उलट तुम्हाला गेस्ट म्हणून बोलवलं, किती काय झालं.
येत नाही मावशी, मावशी येत नाही.
बोलावलं होता का पण जाऊ दे म्हणलं.
कशी येऊ आता सांग, कशी येऊ? अरे भारी बसली उडी मारून.
बसली गुडघे होय.
लय उडी मारून बसली उडी बाहेर.
घ्या आता चला चल. का बाबू काय
झालं आता बोलायचं.
झालं आता आमची कटळली आता.
कटाळली आता ती खेळून खेळून.
खाना पिना झालं का नाही? खाना पिना झालं नाही?
अजून काहीच नाही.
नाही नाही.
दात घासून, दात घासून वर आलोय परत.
तिचं झालंय खाना पिना एकदा.
तिचं झालंय, आमचं नाही काहीच.
तिचं खाना पिना होऊन झोप होऊन.
झोप आली, झोप आली, झोप आली.
झोपातून उठली आता.
काय घ्यायचंय? काय खेळायचंय? मोबाईल घ्यायचाय का चालायला?
मम्मी
मोबाईल.
डायरेक्ट चिमटे काढते बाबा.
विरा लय हुशार झाली का?
भार्गव एवढी दिसायला लागली आता आहे ना?
हा.
भार्गव एवढी दिसायला लागली म्हणलं तिला.
हा, भार्गव एवढी दिसायला लागली. भार्गव आणि चालून पाहायला पाहती, उभं राहायला पाहती.
बारगाव जसं करतो तसंच करायला पाहते.
I
बातान.
भार्गव
I I.
ही लवकर चाललं नाही, नव्या नव्या महिन्यात चालायला लागत माझ्या आधी बहुतेक.
कटाळली ती आता, तिला हिंडायचंय. एका जागेवर नकोच म्हणतो आम्ही, असं कटाळतो आम्ही लगेच.
कसं नाटक ना.
त्याच्यामुळे तिला आंघोळ करायची असेल आता, झोपायचं असेल.
चला चला, करू बंद, चला.
किती नाटकं येले, किती नाटकं करायची शिकली. हा, ती मावशी काय म्हणन तुला, काय बरं?
पप्पाला असा त्रास दे, असा पप्पाला त्रास दे बर का.
गेली फोनकडं.
असा पप्पाला लय त्रास द्यायचा, पप्पाचं नाक वाढायचं. कशी वाढते, कशी वाढते ती. गेली रेंज जाती बाई, रेंज जाती. अशी पप्पी दे.
आता माझ्या येईन उठून.
वीरा, अशी पप्पी दे ना. काय करायचंय, काय करायचंय?
तिला तो फोन पाहिजे, तो फोन.
जो ज्या फोन वर कॉल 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 योग्य ना, योग्य हा.
दर हा घे ना, हा घे.
नाही, तो नाही लागत तिला.
नको.
कशी आपटायला वस्तू लागत आहे ना.
हा, दडा दडा आपटू ती फोन.
सारखी आपटी ती. हा, तोच लागत आयफोन घेतला का बरोबर.
हा.
नवा आयफोन लागतोय आता तिला. ते बाई पाहती त्याच्याकडं.
नवा आयफोन लागतो, हा नको म्हणती.
हा, घे पप्पाचा मोबाईल. पप्पाला म्हणत होते काय पोरीला मोबाईलची सवय नाही लावणार.
बाई, तिला नवा मोबाईल घेतलाय.
खेळायला तरी लागली ना. हा?
तिला मोबाईल नवा घेतलाय मी.
हा, पोरीला सवय नाही बाई, आम्ही नेट बंद करून देतो तिच्याकडं.
आम्ही तिचे
तुम्ही घेतला.
मोबाईल देताना ब्राईटनेस झिरो राहती, नेट बंद केलेलं राहत आणि मग तिच्या मोबाईल राहतो. भलं का तो तोडला फोडला तरी चालेल.
ते कसं बी असो, पण हातात तर मोबाईल घेतीच ना.
अरे तो आपटाय करता देतो आम्ही.
पहिला म्हणजे मोबाईल लाड काय मोबाईलचा.
चाल चाल चाल, नाही बाबा नाही, आम्हाला चाल, आम्ही चाललो. येडी मावशीचा फोन चालू आहे, काय करू मग?
बाई, पोरं आहे भारी आले ना, असं भारी वाटू राहिलं, कारण की त्याच्यावर ना असं सूर्याचा प्रकाश पण पडलाय ना, आम्हाला बघायला तर लय छान वाटतंय मस्त असं.
हा, किती छान ढग आले. हा ना, किती भारी वाटू राहिलं. आकार आले भारी भारी ग.
हा, पक्षी चाललंय मस्त त्याच्यात.
होय ना बाई. जसं काय मंदिर बांधले ते आहे ना.
<laughs> हा, आकार तयार होत्या माशी, मस्त गणपतीचा आकार झाला होता याला.
आता आता गेला गेला.
आता गेलाय तो. तर उठला आता माझं हे बबड, झोपलं होतं आत्ताशी, झोपलं होतं आणि आत्ताशी उठलं.
झोपलो. 2 तास झोपलो नाही, 1 तास नाही.
काहीच नाही झोपली, झोप तर किती आले होतं बबड्याला लय. अय बबड, आहा आहा आहा, झोप.
चाललो फिरायला आम्ही.
चालली बाई लगेच पप्पा सोबत, त्याच्यामुळे तिला पप्पा लागत आहे.
बाय बाय कर ए.
ओय हिरोईन.
Bye bye.
अच्छा अच्छा करून दाखव. अच्छा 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 अच्छा. अरे करून सोनू.
तिच्या जवळ बसावं लागतं कंटिन्यू तर ती झोपते.
खाऊन घे नाही डबा डबा खाऊन घेईन.
मी होते इकडं खाली. तिच्या जवळ बसावं लागतं तर ती झोपते.
आम्ही कवच गेलोय. कुठे गेली चिखलात तू?
कोण? आम्ही तिकडे गेलतो देवाला. तरी ना इथं बसलो आता आम्ही आणि वीरा आहे ना <laughs> मस्त गाड्या बघत राहती.
रा टिंग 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 डिचिक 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 डिक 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 डिक.
है ना बोबड्या? आता आजीला पाहिलं.
वीरा, अगं बाई. वीरा, वीरा,
आता आजी का जायला कशी करते त्या बघ, निघाले आजी का लगेच.
खाली पडली मग, खाली पडशील खाली.
वीरा. मम्मी दे ग मोबाईल
ट्रायपॉड
फोन
दे अगं
ट्रायपॉड
घ्यायचा, फोन.
मम्मी मोबाईल दे असं म्हणते ती.
ट्रायपॉड.
फोन घ्यायचा बाई फोन.
आताच तुला मोबाईल लागतो का?
खरं नाही, याच कारणामुळे आता सध्या आमचे व्हिडिओ येत नाही. फोन घेतला त्या सांभाळून नाही आणि घेतलं ना शूट काढायला लगेच फोन मागते.
दिवसभर आहे ना आमच्याकडे हे याला सांभाळू सांभाळू आम्ही आहे मस्त. लगेच लगेच द्या माझ्याकडं.
ते बघ, आता फोन मागू राहिली ती. का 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 तुला पाहिजे, तुला पाहिजे, अंगे अंगे.
मम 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 मम.
काल पण तिने तसंच केलं.
काहीच भेटणार नाही तुला. चल
रोज असंच करते त्याच्यामुळे ना तिच्या पुढं काय का अंगे अंगे बाबा घे घे पाहिजे तुला.
तिच्या पुढे. तू छोटी आहे, तू छोटी आहे, मम्मी मोठी आहे.
घे ना, घे ना मग, घे ना. अंगे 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 अंगे. अय्यो अय्यो अय्यो, फोन राहील का बाबा आपला तो?
ए बाबड्या, हे बघ हे बघ हे बघ, हे टकलू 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 टिंग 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 टिंग.
तुम्हाला नाही करीत तशी, मलाच करते फक्त त्याला.
तर मित्रांनो आता आमची विला आहे ना, माझ्या फोन असलं काहीच करीत नाही आणि मम्मी का फोन असला नुसतं ह्याव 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 करीत राहते.
तुम्हाला कुठं करते आता? मम्माकच बघा आता, मम्मीकडे बघत होती, माझ्याकडे बघू राहिले आता.
हा हा माझ्याकडे फोन असलं का बरं नाही करीत काही, का बरं नाही करीत? मम्मीला वाकवला तोंड कर, मम्मीला वाकवला.
काय का का
आता यायचंय मम्मा मम्मा नाही, आमचा कॅमेरा दे, आमचा कॅमेरा दे.
तुला आता यायचंय माझ्याकडं. कॅमेरा
हा चला. <laughs> तरी म्हटलं काय राहिलं पाठीमाग, लय उच्चाले. पप्पा पप्पा सांग कॅमेरा ना आम्ही पाहिजे, तू नको.
पाणी राहिलं
<laughs> केलं बाप्पू. तर ना आमची वीरा अशीच करते, त्याच्यामुळे आम्हाला व्हिडिओ टाकून देत नाही, शूट करून देत नाही. काय रे वीरा, अशीच करते ना तू?
आता मम्मीकडे का पाहू राहिली? यायचं तर नाही ना मम्मीकडं.
तर वीराचा हात फंडा आहे खरा, की काहीच करून देत नाही, शूट काढून देत नाही, व्हिडिओ आम्हाला टाकून देत नाही, काहीच करून देत नाही. नुसत्या रोडना गाड्या पाहायला लागायच्या आम्हाला, है ना बाबू? रोडना गाड्या पाहती, गाड्या, हा नुसत्या गाड्या पाहायच्या बुर्र. चला आता चक्कर मारून झाला. आणि कसं कसं झालंय बघ बच्चा, वरती बघ ते ढगीत काय गेलं. हा बाप्पा आहे हा त्याच्यात बाप्पा. हा मम्मा तिथे बसली, मम्मा चालली घरात आहे बघ. हा किती मस्त असं वातावरण झालंय. हा किती दिवाळीची फिलिंग येऊ राहिली ना? दिवाळीची फिलिंग येऊ राहिली दिवाळीची. हा, फटाके वाजवाल का दिवाळीला आपण? वीराला म्हणलं दिवाळीला फटाके वाजवू आपण चांगले मोठमोठे. फार का वीरा? वीरा, चला. ए बाबा, शूटिंग करायला मग हे सुद्धा आमच्याच हातात पाहिजे, तुझ्याक नाही पाहिजे, कळलं ना? हं?
पापा की परी हो.
कसं अवघड दुख नाही. एक तर पप्पाला साऱ्या दुनियाचा कटाळा शूटिंग काढायचा, तू म्हण काढ पप्पा शूटिंग. हे तर उलटच हो राहिले.
चल बाबू, चला चलो, यायचं का बर? पप्पा काय भेटतं तुला?
पप्पा किती मजा आहे.
चहा? अगे चहा, अगे चहा.
नाही बाबा, नाही नाही नाही.
अगे चल बाबू, जा.
काय तू पळत रडायला लागली तिला? नाही का रे बाई? हा, केवढे गेली, कुठे गेली? अच्छा, संध्याकाळची आता 6:30 7 वाजत आलेले आणि चहाचा टाईम होऊन गेला केव्हाच. आता दुसऱ्यांदा चहा चालू आहे. अशी तिकडे चहा करू राहिली, तुम्ही बघू शकता पलीकडे किचनमध्ये अशी चहा करते आणि वीरान मी मस्त खेळतोय. विरू.